यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव या ठिकाणी माजी सरपंच कैलास कदम यांच्या शेतामध्ये मालवी ह्या सोयाबीन वाणाच्या पीक पाहणीचा कार्यक्रम आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी संपन्न झाला. या प- पीक पाहणी कार्यक्रमासाठी परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. विविध मा वाणाची माहिती कंपनीतर्फे आज देण्यात आली. त्याचबरोबर माजी सरपंच कैलास कदम यांनी ह्या बियाण्याबद्दल आपली प्रतिक्रिया शेतकऱ्यांना दिली. तर आता जाणून घेऊया त्यांची या संदर्भातली प्रतिक्रिया, तसेच कंपनीच्या काही अधिकाऱ्यांनी दिलेली बियाण्याबद्दलची माहिती. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड.
गहू चना वगैरे चालते सर? गहू चना हा चांगल्या प्रमाणात चालतो. गव्हामध्ये आमच्याकडं दोन जाती आहेत, विगर एकशे अकरा, विगर सातशे सत्याहत्तर आणि एक नवीन लॉन्च करत आहोत आम्ही मिल्खा वन फाईव्ह नाईन. हे तीन जाती आपण गव्हामध्ये देत आहोत. महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आता सोयाबीन निघाल्यानंतर चण्याची लागवड करायची असेल, आपल्याकडं जबरदस्त असं वाण आहे महाकाल नावाने. तुमच्या बॅचेसवर जो लावून आहे तो महाकाल आहे. दहा किलोच्या पॅकिंगमध्ये आणि पंचवीस किलोच्या पॅकिंगमध्ये तो वाण अवेलेबल राहील. एकरी पंचवीस किलो पेरणी त्याची आवश्यक आहे. महाकाल चण्याचं वैशिष्ट्य, महाकाल एकशे दहा ते पंधरा दिवसात येणारं वाण आहे आणि कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणारं वाण म्हणजे चणामध्ये महाकाल आहे.
हॅलो,
त्या झाडाचं जर वैशिष्ट्य आपण पाहिलं, असं घेरदार झाड आहे, भरपूर ब्रँचेस करते आणि पाणी कमी जरी असलं, जर एखाद्या शेतकऱ्याला एक दोन पाणी त्याला तीन पाणी, पण आपला चना जो आहे चना आहे चांगलं उत्पन्न होते.
आलो मी इथं कार्यक्रमात आलो. हो हो, डॉक्टर साहेब, हो, डॉक्टर साहेबासोबत आलो. हो या. न- काय या या.
महाकाल साधा चना आहे आणि घाटे जे आहेत दोन दाण्याचे आहेत. यावेळेस ज्याही शेतकऱ्यांनी नवीन चण्यामध्ये निवड करायची असेल त्यांनी निश्चितच महाकालची निवड करावी. महाकाल चना चण्याचे सॅम्पल सुद्धा आपल्याकडे आहेत. जे सॅम्पल राहील ते सॅम्पल तुमच्या बॅगमध्ये तुम्हाला दिसेल. ते शाला आपल्या गाडीतून आणून घ्या. नंतर ज्या ज्या
उभे राहा. इकडे बघा, इकडे. Gift prize.
कंपनीनं कार्यक्रम घेतलेला आहे आणि हा जो मालविकाचा प्लॉ प्लॉट आहे आपल्या लिमगावचे कास्तकार संतोषराव श्रीराम खापरे यांच्याकडे गेल्या वर्षी तो प्लॉट होता आणि माझी शेती साहेब लिमगावमध्ये आहे.
हो.
तर त्यांनी लावल्यानंतर सहज म्हणले, दादा प्लॉट बघा. मी बघायला गेलो, खरोखरच प्लॉट म्हणजे गेल्या वर्षी यावर्षी पाणी जास्त आहे, गेल्या वर्षी होती फार चांगला प्लॉट आलता. आणि संतोषरावला जवळपास दोन एकर होता का संतोषराव? एक एकर अठरा क्विंटल झालं होतं त्यांना. तर मी ते माल भरून आणताना आपल्या शेतातूनच यायला लागते त्यांना. ते म्हणलो एक एकर मधला आहे की दोन एकर मधला आहे? अहो तुम्ही पाहिला की म्हणले ते प्लॉट, तर खरं खरंच सोयाबीन त्यांचं चांगलं झालं. आणि साहेब सोयाबीनची जी क्वालिटी आहे, जी दाण्याची क्वालिटी आहे ती इतर वाणापेक्षा एकदम स्ट्रॉंग आहे आणि वजनदार आहे. हे जर आपलं अठ्ठावन्न किलोचं पंचावन्न किलोचं पोतं भरत असेल तर ते साठ बासष्टचं भरावं माझा एक अंदाज. ते म्हणजे असे दाणे हातात घेऊन पाहिले मी, तर त्याच्यामुळं ते म्हणजे प्रोत्साहन दिलं.
साठच्या वरतीच भरले.
आणि मी विचारलं ही व्हेरायटी कोणती आहे बाबा, त्यांनी सांगितलं मालविका आहे म्हणले. तर मग नंतर मी त्या बेडवर, माझी इथं शेंग होती अगोदर, भुईशेंग होती, इथं कोणतंही जरी सोयाबीन घेतलं असं साहेब तर यावेळेस चिभडलं असतं, कारण सुरुवातीला मेपासूनच पाऊस चालू झाला.
हो
शेंग घेतल्यानंतर जमीन ओलीच होती. त्याच्यानंतर मग हे बेड मारून मालविका चांगला आहे म्हणले संतोषराव, हे बेडवर लावलं. तरी यावर्षी एवढा पाऊस असून आता आमच्या आम्हाला तर वाटायला तुम्हाला तुम्हाला सगळ्यात येते प्लॉट, तर आमच्या प्रमाणे आम्हाला चांगला प्लॉट आला वाटायला, कारण जमीन एवढी पहिली सुरुवातीची, आता भविष्य म्हणल्यानंतर पाणी किती देतो, मध्ये बरसात चालू झाली आणि आता सारखी बरसात चालू आहे, तरी त्या वाहनावर कोणताही इफेक्ट नाही, म्हणजे चांगलं आलं ते.
बरोबर. हो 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 चांगलं वाण.
हां, त्याच्यामुळं मालविका पुढच्या वर्षी ज्याला दोन बॅग पेरायच्या त्यांना एक बॅग अनुभवासाठी स्वतः अनुभव घेऊन पेरायला पाहिजे. आता माझ्याकडे चाळीस एकर जमीन आहे, पण मी दोनच एकर घेऊन पाहिलं, संतोषरावचं पाहिलं म्हणून पूर्ण साहेब.
बरोबर बरोबर.
हां, तर घेतलं तर याच्यामध्ये दोन टोटल माझ्याकडे त्र्याण्णव झिरो पाच आहे, करिश्मा आहे, तुमचं उन्नती आहे, पण या चारही जाती मालविका बेस्ट वाटायला स्ट्रॉंग आहे, मालाला पण आहे आणि ॲव्हरेजला पण आहे, येईलच वाटते आता. अजून आता झाल्यानंतर समजल, आता निसर्गाचं काय समोर सांगता येणार नाही, पण चांगली व्हेरायटी आहे.
हो हो निसर्गाचा प्रकोप.
सर्वांनी ज्यांना पुढच्या वर्षी पेरायचं आहे त्यांनी थोडंफार का होईना एक स्वतः अनुभव घेऊन आपल्या जमिनीची पोत, आपली कॅपॅसिटी या सर्व गोष्टीवर पीक येते म्हणजे सगळे त्याला करायला पाहिजे बरं, नाही तर कंपनीचं माल विकास घेतलं म्हणून आपण व्यवस्थाच नाही केली तर असं होणार नाही. शेती करताना साहेबांना सांगितलं तसं त्याच्यावर सगळे लेकरं बाळं, शिक्षण, आपला संसार सर्वच आहे. करत असताना तन मन धनाने.